सुखदरे सरांना विनंती करतो, त्यांनी स्थानापन्न व्हावे गुरु सरांच्या सोबतीला आणि त्यानंतर आपण सर्वात शेवटी मनोगत व्यक्त करावे. धन्यवाद. शैलेश सरांना विनंती करतो, त्यांनी आता कविता सादर करावी.
सस्नेह नमस्कार. माझं नाव शैलेश भागुजी निवाते. माझ्या कवितेचं शीर्षक आहे कसं सांगू ग आई. कसं सांगू ग आई. कसं सांगू ग आई, कसं लिहू ग आई, तुझ्या वेदनांचा उर त्यात डोळ्यात सपान. कसं सांगू ग आई, कसं लिहू ग आई, तुझ्या वेदनांचा उर त्यात डोळ्यात सपान. आई भावळ्या मनाची, आई प्रेमळ मनाची, दुःख सोसण्याला जीव आई हसत देते. दुःख सोसण्याला जीव आई हसत देते. मोह मायेची सकाळ त्यास सुगंध मोगऱ्याचा, डोई केसात माळून दिस जगुनी खऱ्याचा. डोई केसात माळून दिस जगुनी खऱ्याचा. मग पेटतय चुलन हाताची ही चव, कसं सांगू ग तुला तुझ्या नशिबी अडाव. कसं सांगू ग तुला तुझ्या नशिबी हडाव. चटणी भाकरीचे ताट कधी मिळेल सकरून, सांज वेळेला वाटते ही अवघड वाट. सांज वेळेला वाटते ही अवघड वाट. घोर अंधाराचे जाळे तरळे पाण्याने डोळे, मन वेदनेने छळे अंग कष्टाने झिजे. मन वेदनेने जळे अंग कष्टाने झिजे. ऊन वेची ही रात वाटे चांदण्यांची सात, अंगावर करते घात तरी पेटते चूल. अंगावर करते घात तरी पेटते चूल. रक्त देऊन जो मान तू झिजली सातून, उभी राहिली कष्टन सुख दुःखाना झेलून. उभी राहिली कष्टन सुख दुःखाना झेलून. तुझ्या नशिबी हा डाव त्यात तुला हा ताप. अंगावर काटा येतो तुझ्या डोळ्यात पाहताना. अंगावर काटा येतो तुझ्या डोळ्यात पाहताना. शब्द फुलांची रास तुझ्या हाती हा संसार. त्यातून देते तू संस्कार मग सजते घर. त्यातून दी देते तू संस्कार मग सजते घर. कस सांगू ग आई, कस लिहू ग आई, तुझ्या वेदनांचा उर त्यात डोळ्यात सपान. तुझ्या वेदनांचा उर त्यात डोळ्यात सपान. त्यात डोळ्यात सपान, त्यात डोळ्यात सपान. धन्यवाद.